नमस्कार मंडळी, आषाढ महिना सुरू झालेला आहे. पावसाचे दिवस आषाढ तळूया. अजिबात चामट चिवट न होता खास्ता खुसखुशीत गोड कापण्या बनवूया. या वाटीने एक वाटी पिवळसर रंगाचा गूळ घेतला. एक वाटी गुळासाठी एक वाटीच पाणी घ्यायचे. काळपट गूळ वापरला तर कापण्यांचा रंग काळपट दिसतो. आता हे गूळ आणि पाणी आपण गरम करायला ठेवूया. ह्या पद्धतीने हा गूळ हलवत राहायचे आणि गूळ मेल्ट होत आला की आपण गॅसची फ्लेम बंद करूया. जास्त आचेवरती आपणाला गूळ मेल्ट करायचा नाहीये, कमी किंवा मध्यम आचेवर गूळ मेल्ट करायचा आहे. आता हे पाणी आपण गाळून घेऊया, म्हणजे जे काही गाळ कचरा असेल तो निघून जाईल. पाणी गरम आहे तर या गरम पाण्यात आपल्याला लगेच पीठ भिजवायचे नाही, पाणी थंड होऊ देऊ आपण, त्यानंतर लगेच आपण पीठ भिजवून घेऊ. चमचाभर बडीशोप आणि चमचाभर कुटलेली सुंठ मंद आचेवर अशी हलकीशी भाजून घ्यायची. थंड झाल्यावर याची बारीक पूड करून चाळणीने चाळून घ्यायची. पाणी पूर्णपणे थंड झालेले आहे. यात अगोदर बनवलेली बडीशोप व सुंठ पावडर मिसळून घेऊया. पाण्यात पावडर व्यवस्थित मिसळून घ्यायची. पाण्यात बसेल एवढेच पीठ आपल्याला मिसळायचे आहे. इथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. अगदीच लागले तर आपण नंतर पीठ आणखीन वापरूया. यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ चाळून घ्यायचे. बेसन पीठ नसेल आवडत तर पाव वाटी ज्वारीचं पीठ तुम्ही वापरू शकता. इथे दोन चिमूट अगदी थोडासा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. या सिक्रेट पदार्थामुळेच कापण्या मस्त हलक्या फुलक्या कुरकुरीत खुसखुशीत होतात. यानंतर गोडाचा पदार्थ आहे, अगदी थोडेसे मीठ वापरायचे. नेहमीच्या पळीने दीड पळी रिफाईंड तेल घेतले. तेल कडकडीत गरम करून किंचित थंड करून पिठात ओतायचे. कडकडीत तेल पिठात डायरेक्ट ओतले तर पीठ जळते. तेलाऐवजी तुम्ही ते साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. तेल पहा अगदी हलकेसे गरम आहे. सगळी पिठे गुळाच्या पाण्यात चमच्याने व्यवस्थित मिसळून घेऊया. इथे चमचा वापरला आहे कारण तेल गरम आहे, तसेच गुळाच्या पाण्याने पीठ हाताला चिकटते. इथे तुम्ही पाहू शकता पीठ थोडंसं ओलसर दिसत आहे, तर मला इथे आणखीन अर्धी अर्धी वाटी असे करत दोन वेळा पीठ मिसळावे लागले. म्हणजेच टोटल मला इथे तीन वाट्या गव्हाचे पीठ लागले. या गुळाच्या पाण्यामध्ये जेवढे पीठ बसेल तेवढेच पीठ टाकून कणिक मळायची आहे.
कणिक आपल्याला एकदम घट्ट पण नाही भिजवायची आणि एकदम सैलसर पण नाही भिजवायची. तुम्ही पाहू शकता भिजवलेल्या कणिकेमध्ये कुठे चिरा दिसत नाही, अगदी स्मूथ पीठ मळून झाले आहे. तेलाचे मोहन वापरल्याने पिठाला चकाकी छान आली आहे. भिजवलेल्या कणकेला एक तास तरी झाकून ठेवायचे. असे केल्यानेच पदार्थ एकदम व्यवस्थित होतो आणि कणिक भिजवल्यामुळे पदार्थ जास्त तेल देखील शोषून घेत नाही. आता यावर झाकण ठेवते. कणिक भिजवून एक तास झालेला आहे. आता ही कणिक आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायची. थोडंसं एक ते दोन चमचे तेल लावून ही कणिक मऊसर अशी मळून करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण ही कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आता आपण कापण्या करायला सुरुवात करूया. कापण्यांवर लावण्यासाठी इथे खसखस घेतली आहे. मळलेल्या कणिकेमधील गोळा घेऊन पुन्हा एकदा हातावर व्यवस्थित करून घ्यायचा. आता आपण एक पोळी लाटून घेऊ. ही पोळी जास्त पातळसर पण लाटायची नाही आणि जास्ती जाड पण ठेवायची नाही. एक तास मी कणिक भिजवली होती, त्यामुळे ही जी पोळी आहे ना ती एकदम प्लेनसर लाटली जात आहे. याला चिरा अजिबात पडल्या नाहीत. तर हा फरक राहतो. तुम्ही जितकी जास्त कणिक भिजवाल ना तेवढा तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. मस्त गुळगुळीत प्लेन ही पोळी लाटली जात आहे. काटाने सुद्धा चिरा दिसत नाहीयेत. तासाच्या वरती सुद्धा तुम्ही ही कणिक भिजवू शकता. सगळी कामे आटपून तुम्ही या कापण्या करू शकता. तेल किंवा कोरडे पीठ लावायची अजिबात आवश्यकता नाहीये. ही जी कणिक आहे ती आपण खूप पातळही नाही घट्टही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे पोळपाटाला ती अजिबात चिकटत नाहीये, व्यवस्थित लाटली जाते. एका बाजूने आता यावर खसखस पसरून घ्यायची. यावर एकदा लाटणे फिरवायचे. दोन्ही बाजूनेही खसखस लावून झालेली आहे. आता याच्या कापण्या कापून घेऊया. अशा डायमंड शेपमध्ये या कापण्या कापून घ्यायच्या आहेत. मी इथे पिझ्झा कटर वापरले आहे. मस्त अलगदपणे पटापट कापण्या कापून झाल्यात. याच्या ज्या कडेच्या छोट्या छोट्या कापण्या आहेत, तुकडे आहेत, ते बाजूला काढायचे. ते तेलात गेल्यावर काळपट होतात. आता या अलगदपणे हाताने उचलून प्लेटवरती ठेवून घेते. कापण्या इतक्या परफेक्ट झाल्या आहेत, त्या अजिबात एकमेकांना चिकटत नाहीयेत. सगळ्या कणकेच्या एकदम सगळ्या कापण्या बनवून घ्यायच्या आणि नंतर तेलात त्या तळून घेतल्या तरी चालतात. पण इथे मी वेळेअभावी थोड्या कापण्या कापून तळून दाखवित आहे. हे पहा, इथे थोड्या कापण्या प्लेटवरती ठेवून घेते. तर चला तर आता या कापण्या आपण तळून घेऊयात.
अगोदरच तेल गरम करत ठेवले होते. सुरुवातीला गरम तेलात एक कापणी टाकून तळून पाहायची, मग बाकी कापण्या तळायला घ्यायच्यात. अशा कापण्या तेलात एक एक करत सोडायचे किंवा डायरेक्ट तेलात सोडल्या तरीही चालेल. सुरुवातीला काही सेकंद गॅस हा मोठ्या आचेवर ठेवायचा. कापण्या तळून वर तेलात तरंगत नाही तोपर्यंत गॅस हा मोठ्या आचेवर ठेवा. अशा पद्धतीने सतत झारा तेलात हलवत राहायचा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कापण्या तळून वर आल्यात. आता इथून पुढे गॅसची आच ही मध्यम ते मंद ठेवायची आहे. कापण्या मस्त खमंग तळून घ्यायच्या आहेत. शेवटी शेवटी कापण्या तळत आल्या की गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे आणि कंटिन्युअस हा झारा तेलात अशा पद्धतीने हलवत राहायचा, जेणेकरून कापण्या सगळ्या बाजूंनी एकसारख्या इव्हनली तळल्या जातील. ह्या कापण्या थोड्याशा लालसर रंगावर यायला लागल्या की त्यांना तेलातून बाहेर काढायचे. झाऱ्याने मी कापण्या प्लेटवर टिश्यू पेपर ठेवून त्यावर काढून घेते. अशाच पद्धतीने उरलेल्या कापण्या पण तळून घेऊयात. परफेक्ट, मस्तच कापण्यांचा रंग पहा. अशाच पद्धतीने कापण्यांची दुसरी बॅच देखील तळून घ्यायची. इथे तेल खूपच गरम असेल तर एखादा मिनिट गॅस बंद करायचा. तेलाचे टेम्परेचर कमी झाल्यावर गॅस चालू करून सुरुवातीला मोठ्या आचेवर व नंतर मध्यम ते मंद आचेवर एकसारख्या रंगावर कापण्या ह्या तळून घ्यायच्यात. या कापण्या तेल जास्त शोषून घेत नाहीत, त्यामुळे खायलाही एक प्रकारे हेल्दीच आहेत. शिवाय ह्या गूळ घालून करतोच. अशाच प्रकारे कापण्यांची दुसरी बॅच देखील तळून झाली आहे. थोडा वेळ ह्यांना असेच थंड करून घेऊयात. परफेक्ट. तर ह्या ठिकाणी सर्व कापण्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर कापण्या तयार झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कापण्यांमध्ये अजिबात तेल झिरलेलं नाही, एकदम तेलविरहित कापण्या तयार झालेल्या आहेत, अगदी कमी तेलकट. ह्या कापण्यांच्या पिठामध्ये एकदम दोन चिमूटभर सोडा घातला होता, त्यासोबत थोडंसं तेलाचं मोहनसुद्धा घातलं होतं, त्यामुळे ह्या कापण्यांना टेक्स्चर ही सुंदर आलेले आहे आणि मस्त हलक्या फुलक्या थोड्याशा कुरकुरीत खुसखुशीत खास्ता कापण्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या ज्या कापण्या आहेत त्या अशाच पद्धतीने थोड्याशा लालसर रंगावर तळतात. एक कापणी आतून पहा कशी झाली आहे, अगदी परफेक्ट अशी झालेली आहे, अजिबात वातट चिवट चामट झालेली नाही. सोनेरी रंगावरती कापण्या शक्यतो तळायच्या नाहीत.
कापण्या थोड्याशा लालसर रंगावर तळल्या गेल्याने छान खास्ता कुरकुरीतपणा आलेला आहे. कापण्या तुम्ही चहासोबत किंवा अशाच खाल्ल्या तरीही मस्त. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.